अतिशय वाईट घटना घडल्या. हातकणंगले तालुक्यात दहा वर्षाच्या मुलाच्या तोंडात बोळा घालून करंट देऊन त्या मुलाचा खून केला गेला आणि ते कुणी व्यक्तीने केला नाही, का लहान मुलानच केलाय. अक्षरशः कोल्हापूर जिल्हा हादरलाय. आपल्या आळते गावामध्ये का मदरशात हा प्रकार घडलाय. ही घटना कशासाठी घडल्या माहितीये? फक्त सुट्टी घेण्यासाठी. बघा ना, त्या मुलाचे विचार कसले असतील. अक्षरशः कोल्हापूर जिल्हा हादरलाय. ह्या मुलानं कबुलीत दिले आपल्या की मी त्या मुलाला करंट देऊन तोंडात बोळा घालून मारलाय म्हणून. मुलाची इतकी कशी काय क्रूरपणा असेल त्या मुलाच्या मनात, का केला असेल हे आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज ज्यांची मुलं हॉस्टेलला आहेत, आई वडिलांच्या वर त्या मुलांच्यात आज भीतीचं वातावरण निर्माण. हा मुलगा असा करूच कसं शकतोय? ही संस्था त्यांना सुट्टी देत नव्हती म्हणून हे क्रूर त्यानं पर्यंत केले, का केलं असेल? हा चर्चेचा विषय झालाय. नागरिकांनो, आपल्या मुलांच्या लक्ष ठेवा. हॉस्टेलला मुलं असतात, काय करतात, काय लागत्यात गोष्टी, त्यांच्याकडे लक्ष ठेवा. अशी घटना विचार सुद्धा कोण करू शकत नाही, अशी घटना ही घडल्या. मला एवढंच सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून की नागरिकांनो, सावधान राहा. आपल्या मुलांच्याकडे काय करतात ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. पोलीस प्रशासन ह्या गोष्टीची पूर्णपणे चौकशी करत आहे. स्वतः एस पी साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. फक्त सर्व माझ्या वडीलधारी मित्रांना माझं एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवा आणि अशी घटना कुणा संगत ही घडू नये हीच माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.